हाय फ्रेंड, माझं नाव मेनका आहे. माझं वय चाळीस वर्ष आहे. लग्नानंतर फक्त पाच वर्ष माझा नवरा व्यवस्थित राहिला होता. पण पाच वर्षानंतर त्याला अनेक व्यसनांनी ग्रासले होते. घरात बक्कळ पैसा येत होता, यामुळे तो खूपच उडवत असे. माझा सासरा त्याला खूप बोलायचा, पण तो त्याचे फारसे मनावर घेत नसायचा. रोज संध्याकाळी तो उशिराने घरी यायचा आणि विनाकारण माझ्याशी बराच वेळ हुज्जत घालायचा. यामुळे माझे सासू सासरे त्याला खूप वैतागले होते. त्याची ती रोजची सवय असल्यामुळे आम्हालाही हळूहळू त्याची सवय व्हायला लागली होती. माझे सासरे मला म्हणायचे, आता मी त्याच्या हातामध्ये व्यवहार देणार नाही, तर तू सगळं सांभाळायचं, पण त्यासाठी तुला माझं सतत ऐकावं लागेल. मी म्हणाले, ठीक आहे. मलाही वाटलं सासरे आता थकले आहेत आणि मुलगा तसा खोडीचा आहे, यामुळे त्यांनी माझ्याकडेच कारभाराच्या चाव्या द्याव्यात आणि जबाबदारीही द्यावी. पण सासऱ्याच्या डोक्यात वेगळाच विचार होता. या वयातही त्यांना तो खूप नाद होता. माझी सासू चार पाच वर्षापूर्वीच गेली होती. तेव्हापासून तो त्या कामासाठी खूपच आतुरलेला होता. मलाही त्याची खूप शंका यायची, पण माझा नवरा नीट वागव वागत नव्हता. यामुळे मला तिथे राहणे गरजेचं होतं. दिवसभर माझा नवरा बाहेर असला की तो मला कोणतीही कामं सांगायचा आणि म्हणायचा, तू त्याची अजिबात चिंता करू नकोस, तो काही सुधारणार नाही. तुला माझ्याजवळ राहणं खूप गरजेचं आहे. भविष्यात हे सर्व मी तुलाच देणार आहे, यामुळे तू माझी चांगली सेवा कर. हळूहळू माझाही माझ्याही लक्षात आलं की हा आपल्याकडून नक्की कोणती सेवा करून घेणार आहे ते. एके दिवशी माझ्या नवऱ्याला त्याने मुद्दाम बाहेरगावी पाठवले होते. त्याला माहीत होतं तो एकटा गेला की दोन दिवस दोन दिवस येणारच नाही, तिकडेच मौज मजा करत बसेल. त्या दिवशी संध्याकाळी माझा नवरा येणार नव्हता, पण माझा थकलेला सासरा मनात वेगळाच विचार करून बसला होता. तो फक्त संध्याकाळ होण्याची वाट पाहत होता. दिवसभर त्याला काही संधी मिळाली नव्हती मिळत नव्हती, कारण आमच्या आजूबाजूचे लोक सारखं त्याच्याकडे यायचे. यामुळे दिवसा त्याची इच्छा असूनही ते त्या ते माझ्याकडून मिळतच नव्हते. माझ्या हातात घरातील कारभार येई देईपर्यंत मीही त्याला फारसा विरोध करणार नव्हते, कारण त्याची सर्व प्रॉपर्टी मला हवी होती. संध्याकाळ झाल्यावर त्याने मला चांगला स्वयंपाक करायला लावला होता. जेवण झाल्यावर त्याने आठ वाजताच आमच्या घराचा दरवाजा बंद केला होता आणि फोनही बंद करून ठेवला होता. त्याने अचानक माझं तोंड दाबलं आणि मला घेऊन बेडवर आला होता. त्याची ती त्या कामासाठीची घाई पाहून मलाही वाटलं, या वयात त्याला कशाला पाहिजे असं. पण त्याची बायको गेल्यापासून त्याला ते सुख मिळत नव्हतं. मी दिसायला खूप सुंदर होती म्हणून मी त्याला खूप आवडली होती. थोड्या वेळाने आमच्या बेडवर त्यांनी माझ्याशी तसं वागायला सुरुवात केली होती. त्याचा तो उत्साह पाहून मीही अचंबित झाली होती. मला वाटायचं, नवऱ्याला याने यासाठीच पैसे देऊन व्यसनाधीन करून टाकले की काय, कारण नवऱ्याप्रमाणेच तो माझा उपभोग घ्यायला पाहत होता. त्याने बराच वेळ मला आमच्या बेडवर खेळवले होते. या वयात त्याने माझ्यापासून चांगलीच मजा करून घेतली होती. पण मला देखील नवऱ्यापासून ते सुख मिळत दिवसातून भर खूप दिवसापासून मिळालंच नव्हतं.
यामुळे मी त्याला फारसा विरोध करू शकले नाही. त्या दिवशी रात्रभर त्याने माझा उपभोग घेतला होता. ती रात्र माझ्या कायम आठवणीत राहते, कारण माझ्या थकलेल्या सासऱ्याने मला त्या दिवशी चांगलेच दमवले होते. त्या रात्री त्यांनी त्या कामासाठी चांगलीच तयारी केली होती. आधीच त्याने काही गोळ्या आणून ठेवल्या होत्या. यामुळे त्याचं चांगलंच होत होतं रात्रभर. त्यामुळेच तो थोडा दम काढून माझी चांगली चांगलीच जिरवत होता. यामुळे मी देखील समाधानी झाली होती आणि त्याचीही माझ्या त्याचीही मजा या वयात झाली होती. ती रात्र मला कायम आठवते आणि त्या दिवशी मला समजलं होतं की त्यासाठी वयाची काही अट नसते. फक्त मनातील भावना त्यासाठी असाव्या लागतात. बाकी वयाचं त्यासाठी काहीच घेणं देणं नसतं. मग ती बाई असो किंवा पुरुष असो, दोघांनाही त्याची खूप गरज असते, तेव्हाच ते असे निर्णय घेत असतात.